तर राम राम, जय श्रीराम मंडळी, मी BHAVESH_SHELKE तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे येडे चाले नुसते. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी सगळ्यात कमी खर्चात बनणारी फिशिंग रॉड दाखवणार आहे. फक्त 5 रुपये लागतात, 5 रुपये पण जास्त झाले, 2 ते 3 रुपये लागतील, एवढ्या कमी खर्चात फिशिंग रॉड बनवून दाखवणार आहे. आणि मित्रांनो, सर्वात झटकापट मासे भेटणारे म्हणजे पकडणार आपण आहे, सर्वात fast fishing दाखवणार आहे तुम्हाला. आणि एक साप आपल्या पायाला चावायला आला होता खूप मोठा, तो तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला व्हिडिओ तो साप दिसेलच. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांना शेअरसुद्धा करा आपण कोणकोणत्या पद्धतीच्या फिशिंग करतो त्या. तर भेटूया.
तर सर्वात पहिला एक आपल्याला बांबू साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी फिशिंग रॉड असणार आहे ती, तर आपण ती साफ करून घेतोय. साफ करून झाल्यानंतर एकदम क्लीन करून घ्यावा, म्हणजे कसं का आपल्या हाताला लागायला नको.
तर फायनली आपली फिशिंग रॉड रेडी झालेली आहे झटकापट. हे बघा, एवढा तंगूच ठेवायचा, काठीपेक्षा कमी. आणि आपला हा किती नंबर, 3 का 4 नंबरचा हुक आहे हा बघा, हा हुक आपल्याला यूज करायचा आहे. चारा बनवायला आणला आपण गव्हाचा पीठ आणि थोडीशी शेव. तर याच्यात थोडंसं पाणी टाकून याला कालून घेऊया आपण. लावायचा गालाला पीठ गव्हाचा आपला बाबा तर बनवून ठेवलाय. <laughs> लई छोटा लागला, याची लायकी पण नाही गुताजी. लायकी आहे गुताजी ह्याची.
बघ किती मोठा.
आउट साईडून गुतलाय.
कोणता तो?
तिसरा डोल्यातच गेलाय.
काय रे राजेश, अरे पकडली एक
पकडली लगेच.
हा मग
नंबर.
लय छोटे आहेत रे. हट पडली.
तिथं फोटोशूट वगैरे, रील्स वगैरे काढायला.
<laughs> मोठी आली आता.
चल भाई, लवकर जायचं आहे मध्ये. चालून की जरा चालू वगैरे करून घेतला ना.
आता बघ कशी आली.
हा.
मोठी आली बा माशी.
मोठे मध्ये असतील ना?
खूप मोठे मोठे आहेत. बघा आता मासे किती आहेत. जागा चेंज केली आपण. थोडा झूम करून दाखवतो. एक लागली. <laughs> पडला.
आता कसा होता?